इस्रायल Iran मधील तणावाच्या दरम्यान अमेरिकेची भूमिका आणि रणनीतीमुळे Iran मध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. त्यातच आता Iran नं भारताकडनं अपेक्षा व्यक्त केली आहे. भारताने इस्रायलवर दबाव निर्माण करायला हवा असं इराणी दूतावासाचे उपाध्यक्ष मोहम्मद हौसेनी यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे इराण इस्रायल युद्धामध्ये भारताची भूमिका निर्णायक ठरणार आहे.
इस्रायल आणि Iran युद्धात भारताची मध्यस्थी?;'भारतानं दोन्ही देशांशी समन्वय साधावा', इराणी दूतावास मोहम्मद होसेनी यांचं आवाहन. Iran आणि इस्रायल या दोन देशांनी आता जगाचं टेन्शन वाढवलंय. अण्वस्त्र हल्ले, बॉम्ब हल्ल्यांनी दोन्ही देशांचं जगातही तणाव वाढलाय. गेल्या नऊ दिवसांपासूनचा हा संघर्ष आता भयंकर रूप घेतोय. त्यातच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका वक्तव्यामुळे स्थिती आणखी संवेदनशील बनली आहे. ट्रम्प म्हणाले होते, गरज पडल्यास पाकिस्तान अमेरिकेच्या कामी येऊ शकतो. पाकिस्तान इस्रायलच्या विरोधात नाही. जनरल मुनीर Iran ला चांगलेच ओळखून आहेत. ते अमेरिकेच्या भूमिकेशी सहमत आहेत. ट्रम्प यांच्या या वक्तव्यावर Iran नं तातडीनं प्रतिक्रिया दिली. भारतातले इराणी दूतावासाचे उपाध्यक्ष मोहम्मद जवाद होसेनी यांनी पाकिस्तान त्या मार्गाने जाणार नाही असा विश्वास व्यक्त केला.
I hope that they won't do this one, because uh, there is difference between propaganda, because many actually uh, false and some biased allegation are in the medias, and you can find it everywhere. But I hope that Pakistan won't go for that one and stand with Iran against the Israeli aggression, because the aggression of Israel against Iran, definitely, if it is not stopped, the next one would be another country who will support.
दरम्यान Iran ला भारताकडून सुद्धा मोठी अपेक्षा आहे. भारत दोन्ही देशात समन्वयाची भूमिका घेईल अशी आशा Iran बाळगून आहे. भारतासारखे देश दक्षिण गोलार्धाचा आवाज मानले जातात, जे शांततेचे समर्थक आहेत. अशा संघर्षात त्यांनी सक्रिय भूमिका बनवायला हवी. भारतानं उभय देशांशी समन्वय साधत इस्रायलवर दबाव निर्माण करायला हवा. भारतानं सर्वप्रथम इस्रायलच्या आक्रमकतेची निंदा करायला हवी. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये इस्रायलनं हमासच्या बंदोबस्ताच्या नावाखाली पॅलेस्टिनी लोकांच्या हत्या केल्या होत्या. तेव्हाच जगानं इस्रायलचा निषेध केला असता तर आज त्यांनी Iran सारख्या सार्वभौम राष्ट्रावर हल्ला करण्याचा विचार केला नसता.
इस्रायल आणि Iran यांच्याशी संबंधित आपले आर्थिक त्याचबरोबर स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट आहेत आणि त्याच अनुषंगानं इस्रायलच्या बाजूनं किंवा Iran च्या बाजूनं निर्णायक भूमिका घेणं भारतासाठी आवश्यक आहे. फक्त चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवावा या प्रकारची भूमिका घेऊन भारताला चालणार नाही.
Iran आणि इस्रायल युद्धाचे ढग आता गडद होत चालले. नऊ दिवसांहून अधिक काळ सुरू असलेल्या युद्धानं आता दोन्ही देशांची अवस्था अवघड होत चालली आहे. त्यात Iran नं भारतीय पाठिंब्याची आशा ठेवली.
खरं तर भारत आणि इस्रायलचे उत्तम संबंध जगजाहीर आहेत. दोन्ही देशांनी अनेक संरक्षण करार केले. त्यातच आता इस्रायल विरोधात भूमिका घेण्याचं आवाहन इराणनं भारताला केलं. यावर भारत काय भूमिका घेणार, दोन्ही देशात समन्वय साधणार का, याकडे आता जगाचं लक्ष आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.